तुम्ही चांगल्या स्किनसाठी एखादा डाएट फॉलो करता का किंवा काही विशिष्ट पदार्थ खाता का?
तुला माझ्याकडे बघून वाटतं मी डाएट फॉलो करते? त्यांना पटलं तर पाहिजे. आयुष्यभर म्हणजे जेव्हापासून मी मोठी झाली तेव्हापासून मी एक सनस्क्रीन लोशन न विसरता लावते.
Very important.
म्हणजे बाहेर पडलो की काजळ लिपस्टिक लावलं की निघालो. दुधावरची जी साय असते ती जर थोडीशी घेऊन तिला घेऊन आपण जर ओठांना लावली किंवा स्किनला लावली तर आपल्या स्किन जी रफनेस होतो, रफनेस ती होत नाही.
होत नाही. Hello everyone and welcome to Lokmat Sakhi. So आज माझ्यासोबत खूप स्पेशल गेस्ट आहे, दीपाली सय्यद मॅम माझ्यासोबत आहेत आणि त्यांचं skincare routine, त्यांचे ब्युटी सिक्रेट्स आज आपण जाणून घेणार आहोत. खरं तर मॅम, तुमची स्किन नॅचरलीच खूप सुंदर आहे आणि तुम्ही खूप छान दिसता, त्यामुळे I am sure आपल्या सगळ्या सखी खूप एक्सायटेड असेल तुमचं skincare routine जाणून घेण्यासाठी.
येस, डेफिनेटली, आणि मलाही आवडेल. बेसिकली तूही खूप सुंदर दिसतेस.
Thank you so much.
प्रत्येक सखी ही खूप सुंदरच असते, कारण सुंदर दिसण्यासाठी आपल्याला ऑक्सिजनची गरज असते आणि ऑक्सिजन हे आपल्या हार्टपासून मिळतं आणि हार्टला ऑक्सिजन देण्यासाठी आपल्याला स्माईलची गरज असते आणि ती जी Smile असते ना, ती तुमच्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या रूपाचं ते म्हणतात ना, एक छान स्माईल तुम्हाला सुंदर देखणं रूप देतं, तसं आहे ते.
Amazing.
बेसिकली मी सकाळी उठली की आपण नॉर्मली अंघोळ करतो तसं मी अंघोळ करते. अंघोळ करून बाहेर आलं की फक्त मी आयुष्यभर म्हणजे जेव्हापासून मी मोठी झाली तेव्हापासून मी एक सनस्क्रीन लोशन न विसरता लावते.
Very important.
Very important. Morning सकाळी घरी असले तरीही ती लावून ठेवते. म्हणजे बाहेर पडलो की काजळ लिपस्टिक लावलं की निघालो. सो ते आजपर्यंत सातत्याने ठेवल्यामुळे ते आहे. आणि रात्री झोपायच्या आधी बेसिकली फेस वॉश करणं आणि वॉश केल्यानंतर टोनर लावणं किंवा स्किन केअर करणं हे खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. पण ती गोष्ट आपण आपल्या तुम्हाला जसं आता खूप धावपळीची दुनिया आहे, जग आहे, त्याच्यात आपल्याला वेळ मिळाला तर ठीक, नाही मिळाला तर आपल्याला नाही करू शकत आपण. पण हां, पण वॉश करून फेस मेकअप रिमूव्ह करून झोपणं गरजेचं आहे.
Very important पुन्हा. येस.
येस, त्यामुळे ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. आणि exercise, lots of drink water, पाणी पिणं. आणि आता मोबाईल सारख्या दुनियेमध्ये आपल्याला टायमर मी विसरते, सो मी आता आता माझ्या लेकाकडनं ते टायमर ऑन करून घेतलंय की ते पी पी वाजलं की पाणी प्यायचं, पी पी वाजलं की पाणी प्यायचं. सो पाणी पिणं खूप महत्त्वाचं आहे. तर ह्या 3-4 गोष्टी आहेत ज्या आपण नॅचरली करू शकतो, म्हणजे एकदम हेक्टिक नाही आहे, ती गोष्ट मी करते.
Right. So skincare routine त्यांनी एकदम छान डिटेलमध्ये आपल्याला सांगितलं आहे.
मॅम, तुम्ही आजीबाईच्या बटव्यातला किंवा आईने सांगितलेला एखादा घरगुती उपाय तुम्ही फॉलो करता का?
ॲक्चुअली माझी आई पण ना अशीच होती. म्हणजे मी जशी आहे ना तसंच आहे तिचं.
हां, हां.
सो तिने तर कधीच पावडर नाही लावली नाही, काही काही कधीच नाही.
अरे वाह!
आपण तरी आताच्या काळात एवढं मेकअप वगैरे करतो. पण हां, तिने त्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्यांना बघून म्हणजे त्यांनी एक तर स्वतः चालतं बोलतं फिट राहणं. जेवढं तुमच्या बॉडीमधनं टॉक्सिन बाहेर निघेल, म्हणजे जेवढा घाम येईल तेवढं तुम्ही फिट राहता. सो ती घरातल्या घरात बसून जेवढं कामं करतात, स्वतःच्या हाताने जेवढे हातपाय चालवतात. माझी आजी पण नाही 90 वर्षाची होती आणि ती स्वतःचं काम स्वतः करायची. म्हणजे जाता जाईपर्यंत ती कपडेसुद्धा धुतलेले असले ते सुखत घालायची. म्हणजे आपण कसं हात वर करून ते सुखत घालायला एक्सरसाइज होते. म्हणजे आताच्या काळात आपण काय करतो, आपल्याकडे एवढ्या सगळ्या मेड जे घरी सगळ्यांना ठेवतो, मेड ठेवतो, जेणेकरून आपलं करून आपण पळत असतो बाहेर.
राइट, राइट. सुविधा आहे.
सो ते गरजेचं झालंय. पण ती जर कपडे आपण स्वतःहून टाकले, रात्री तरी येऊन टाकले तरी तो एक्सरसाइजच आहे, पण ते आपण नाही होत. पण ह्या बेसिक गोष्टी आहेत. तर मला जसं जमलं तर मी घरी असले की स्वतःच्या हाताने केर काढणं किंवा घरातल्या काही गोष्टी कपड्याच्या घड्या करून ठेवणं, जेणेकरून आपले हातपाय चालतात. आणि आईकडनंच मी पाणी जास्त पिणं शिकले, कारण ती जेवढं पाणी पिऊन ती स्वतः हे करते ना. आणि एक बेसिक एक गोष्ट तिने मला सांगितलेली आहे की जे आपण दूध असतं, दुधावरची जी साय असते ती साय आपण काढून ठेवतो, कारण आपल्याला त्याचं तूप बनवत असतो. पण ती जर थोडीशी घेऊन तिला घेऊन आपण जर ओठांना लावली किंवा स्किनला लावली तर आपल्या स्किन जी रफनेस होतो, रफनेस ती होत नाही.
हं, हं, हं. होत नाही.
सो त्याच्याने आपल्याला खूप फरक पडतो.
ओके.
लिप्स पण ना उन्हाळ्यात पण फाटतात, खूप फाटतात.
हो, हो, हो. येस.
सो आपण जर ती गोष्ट रात्री झोपताना केली ना तर खूप इफेक्ट होतो.
खूप फाट. हं, हं, हं. खूप चांगली प्रो टिप तुम्हाला मिळाली आहे. <laughs> सो माझा पुढचा प्रश्न आहे की एखादा skincare प्रोडक्ट आहे का जे तुम्ही तुमच्यासोबत नेहमी कॅरी करता किंवा ते तुमच्यासाठी अगदी मस्ट have आहे?
मस्ट have आहे. तेच म्हटलं मी, फक्त सनस्क्रीन लोशन माझ्याबरोबर असतंच, रेग्युलर असतं ते, आणि ते मी ठेवतेच ठेवते.
सनस्क्रीन.
आणि एक फेस वॉश जो ज्याचं कंटेंट स्किनला रफ नाही करणार, म्हणजे सिम्पल असेल, आयुर्वेदिक असेल, हिमालय किंवा कुठले असं जे mild Face wash तो माझ्याबरोबर असतोच.
हं, हं. एखादा mild face wash. ओके. आणि तुम्ही चांगल्या स्किनसाठी एखादा डाएट फॉलो करता का किंवा काही विशिष्ट पदार्थ खाता का?
तुला माझ्याकडे बघून वाटतं मी डाएट फॉलो करते? <laughs> त्यांना पटलं तर पाहिजे.
नाही, पण तुमच्या स्किनकडे बघून तर नक्कीच वाटतं की तुम्ही छान हेल्दी खाता, कारण की ते रिफ्लेक्ट होतंय.
नाही, नो डाऊट. आपलं खाणं-पिणं सात्विक असलं पाहिजे. बेसिकली आपण जसं-जसं एज वाढत जातं तसं-तसं आपल्या खाण्यामधला बदलाव हाही खूप मस्ट आहे.
राइट.
म्हणजे आपण आधी बिंदास किती वाजता जेवत होतो, की काही खात होतो, नॉनव्हेज, मसाला, हे ते. सो आता एक पिरियड जसं-जसं आपण फॉरवर्ड होतो, जसं-जसं ड्रिंकिंग वॉटर आपलं वाढतं, तसं जेवणामध्ये पण एक एक प्रकारे जर तुम्ही संध्याकाळी 7 नंतर काहीच खाल्लं नाही तर तो इफेक्ट तुमच्या स्किनवर पण होतो. आपण असं म्हणतो की रात्री लेट खाल्लं तरी चालेल आणि लगेच जेवून झोपतो, तर तो इफेक्ट पोटावर होतो, पोटावरून आपल्या स्किनवर येतो. सो जर जेवणामध्ये रात्री 7पर्यंत जेवलं की नंतर जर भूक लागलीच ना तर सलाड खाऊन शांत बसावं किंवा एखादा एक कप दूध प्यावं. त्याच्याने खूप खूप म्हणजे खूप फरक पडतो स्किनवर, डेफिनेटली फरक पडतो.
आणि एक शेवटची टिप जे तुम्ही आपल्या सखींना द्याल सगळ्या, एक ब्युटी टिप तुमच्यातर्फे.
मी तर एकच सांगेन सखींना सगळ्यांना की तुम्ही सगळेजण खूप पळता आयुष्यात, म्हणजे सगळं करता, घरातलं करून, नवऱ्याला सांभाळून, सासू सासऱ्यांना सांभाळून, मुलांना सांभाळून, मोठं एवढं सगळ्या धावपळीच्या जगामध्ये त्यात तुम्ही बाहेरचंही कामं करतात. सो हे सगळं करत असताना स्वतःकडे खूप खूप लक्ष द्या. स्वतःची काळजी जर तुम्ही घेतलीत तर तुम्ही तुमच्या कुटुंबाची काळजी घेऊ शकता. तेव्हा सख्यांनो, तुम्ही सगळ्यात आधी लिहून ठेवा की माझ्या ह्याच्यामध्ये पहिल्यांदी काळजी माझ्या स्वतःची मी घेणार. मला विटॅमिन्स खायचे आहेत, मला कॅल्शियम खायचे आहेत, मला विटॅमिन डी विकली खायचे आहेत, तर ते खायचीच आहे. जर तुम्ही फिट तेव्हा तुमच्या घरातले सगळे फिट आणि मग तुम्ही सुंदर दिसणार, तुम्ही खूप छान राहणार आणि तुम्ही खूप वाव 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 दिसणार.
<laughs> Thank you so much ma'am, तुमचा वेळ दिल्याबद्दल आणि तुमचे ब्युटी सिक्रेट्स आपल्या सखींना सांगितल्याबद्दल. खरं तर एक खूप महत्त्वाचा मेसेज तुम्ही दिला की बाहेरून आपण जितके सुंदर दिसतो ना तितकंच आतून आनंदी असणं आणि हेल्दी असणं खूप महत्त्वाचं आहे.
महत्वाचं आहे.
आणि ती मला वाटतं सर्वात महत्त्वाची टिप होती या पूर्ण व्हिडिओमधून. Thank you again for coming.
Thank you.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि त्यांचं रुटीन कसं वाटलं हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.